जय सेवालाल, जय वसंतरावजी नाईक. आज ई तीजेरो महत्व गोर बंजारा समाज एकत्र राहणो, संस्कृती जतन रेणो, संस्कृती टिकन रेणो करतानी तांडे तांडे माई चालती आयवाळ हजारो वर्षेती संस्कृती आज शहरे शहरे माई वेगवेगळी जागे साजरी वेरीच. कल्याणेम बी वेगवेगळे जागे साजरी हुई आणि आज ई जो 1 सप्टेंबर 2024 दन दितवार गोर बंजारा समाज सांस्कृतिक तीज महोत्सव आणि कौटुंबिक स्नेह मेळावा नांदिवली कल्याण पूर्व ये टीमे सामुती गोर बंजारा बांधवे सामुती आयोजित करे माई छ. ये तीजेरो उद्देश एकच छ की आपण बंजारा जो संस्कृती मोहनजोदडो कंती, सिंधू संस्कृती कंती जे कृषीरो विकास हुओ, पेरले ते उगणार हे सिद्धांत जर कोणी पहिल्यांदा लावला असेल तर गोर बंजारा संस्कृतीने लावलेला आहे. म्हणजे या आपल्या दुर्डीमध्ये जे गहू पेरलेले दिसत आहे, या कुमारी मुली 9 दिवस पेरून त्याची पूजा केलेली आहे. तर ते हजारो वर्ष अगोदर सिंधू संस्कृतीपासून म्हणजे चलोकडार दोनामाई गहू, मातीमाई गहू पेरताणी ऊ उगच ही कृषीरो शोध जर कुण लगावे तो गोरमाटी लगायच पेलो. कृषीरो सिद्धांत ये महिला आपण गोरमाटी बाई लगाईच. आणि जनाती आजे लगस ई संस्कृती टिकन रेणो, कृषी प्रधान देश आणि कृषी प्रधानेमाई ए कृषीरो महत्व वताळन देवाळ आज गोरमाटी समाज आणि मार याडी भेन ये से रांगाडी आंगाईच. आज ही कल्याणेर माई लारेर जवळपास म तो कूचू कल्याणे माई 20 ते 25 वर्षेती ई सण साजरो वेरोच. ओमाई ई जो नांदिवलीरो ग्रुप छ, ई लारे 7 वर्षेती तीज उत्सव दरवर्षी श्रावण महिनामाई साजरा करत. आणि श्रावण महिनामाई साजरा करेरो उद्देश एकच की लदणी लातू लातू गोरमाटी श्रावण महिनामाई एक जाग ढळ जाते ते आणि ओतरामाई एसे एकत्र आताणी नाचणो, गाणो, नृत्य करणो, आनंद लेणो आणि जगेन बी संदेश देणो की हम से समान छा, हम से क्रांतिकारक छा. आणि क्रांतीरो प्रतीक जर कुणस वेतो तीजेर ओल्डी, कारण कृषीरो क्रांती जर कोणी वेतो गोर बंजारा समाज आणि ओमाई गोर बंजारा मार याडी भेन. आणि आज पुरे महाराष्ट्रेमच कोनी, पुरे भारत देशेमाई वेगवेगळ्या शहरेमाई गोर बंजारा संस्कृतीरो ई तीज त्योहार अतिशय महत्वेरो ई सण साजरो वेरोच. आणि ई सण साजरो वेतुळेस कुंवारी छोरी पाणी लेन जावच. पाणी लेन जायर नंतर छपच्या पर उंदूर पाणी आडावच, जना वो साक्तर बी बांधच आणि एक प्रेमेरो एक श्रृंगार जसो चित्रपटेमाई आपण देखाचा, जूज आपणे बंजारा माई एक प्रेमेरो रस भरोच छोरा छोरीरो आणि संस्कृतीर एक जतन वेणो करतानी प्रत्येक तांडेमाई नायक कारभारी तीज पेरावच. आज भी हम आता नांदिवलीमाई तीज प्रत्येक वर्षे ती पेरारेचा. ओमाई से गोर बंजारा समाजेन केतुळेस अतिशय आनंद वच की आपण जो ही संस्कृती टिकारेचा, एमाई सेवेन सहभाग करेच, सहभाग लेरेच, पुरे कल्याण मुंबई ठाणा परिसरे माहिती आरेच आणि कार्यक्रम सपोर्ट करेच. सेन म धन्यवाद दुचू. आणि आयवाळे दनेम बी म नेहमी कुचू, भळिया तो भलोच न तो खळोच. आपण भळिया तो कधी तो भी राजकीय मार्गेती, कधी तो भी शैक्षणिक मार्गेती, कधी तो भी आर्थिक आपण पोझिशन प आपण आंग जा सकिया. लदणी लादते लादते हजारो वर्ष वेगे, काळ बदलगो, संविधानिक काळ आवगो. संविधानेर आधार लेताणी, संस्कृतीर आधार लेताणी, धार्मिक अधिष्ठानेर आध्यात्मिक आधार लेताणी આપણે वसंतरावजी नाईक, सेवालाल महाराज आणि बंजारा संस्कृती जे काही આપણે महान पुरुष वेन चले गे, जे काही सामाजिक कार्यकर्ता वेन चले गे, वंदूर सपनेन આપણે उजाळा देसारू आज काळेर गरज छ की सेवेन एकत्र आणो, शिक्षणेर मार्गेती अंग जाणो, राजकीय मार्गेती अंग जातानी आपणो जो वाटा छ ई આપણે આપણે हक्केरो लेणो करतानी आज से एकत्र आयरो उद्देश आणि ये रांग बी ईज उद्देश रेवाळो छ की से गोर एकत्र आणो आणि आपण આપણો हक्क, आपण આપણો समाज, आपण આપણો संस्कृती सेवेन टिकाणो आस म सेन विनंती करू छू. आणि पुनश्च से कमिटी, नायक कारभारी आणि हमार मुख्य मार्गदर्शक टेकसिंग भाऊ राठोड, वरिष्ठ सल्लागार निलेश पवार साहेब येंदूर सुद्धा म खास करून आभार मानू छू. आणि ये कुमारी छोरी जो किनवटेती आमेलीच आज माहुरेती, येंदूर सुद्धा म लाख लाख आभार करू छू. हे हमार डपडा वादक भी जो हमार संस्कृतीरो खरो जर इतिहास कतेती भी तो लंगारा थाळी आणि डपडाती छ आणि पेरावेती छ, तो ऐसे किनवट माहुरेती आमेले उंदूर बी welcome, चकेर welcome करतानी म देवीदास चव्हाण आतच थांबू छू. जय सेवालाल, जय सेवालाल.